भन्नाट आणि चरचरीत अशी रेसिपी आपण स्टार्ट करत आहोत. तर एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कांदा, खडे मसाले, अद्रक लसूण, काजू, टोमॅटो, थोडीशी काळी मिरी पावडर आणि मस्तपैकी पाणी घालायचं आहे आणि त्याला दहा मिनटासाठी छानपैकी आपण शिजवून घेऊया. एकीकडे मी चिकन छानपैकी धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये दही, गरम मसाला, मीठ, तिखट, हळद, धनिया पावडर आणि अद्रक लसूण पेस्ट घालून छानपैकी दहा ते वीस मिनटं आपण त्याला मॅरिनेट करूया. कांदा टोमॅटोची आपण छानपैकी पेस्ट करून घेतलेली आहे. ती एका कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हळद, तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला घालायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून छानपैकी त्याला शिजू द्यायचं आहे. शिजत आल्यानंतर पंधरा ते वीस मिनटानंतर त्याच्यामध्ये फ्रेश क्रीम घालायची आहे आणि कोथिंबीरीने गार्निश करायची.